संसदेच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून लोकसभेमध्ये गृहमंत्री अमित शहा यांच्या निवेदनाची मागणी करणाऱ्या विरोधी पक्षांच्या तब्बल 145 खासदारांना सभागृहातील गैरवर्तनाच्या कारणाखाली निलंबित करण्यात आले. या विषयाचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटत आहेत. देशातील इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी एकत्रित येऊन या विरोधात आंदोलनाची हाक दिली आहे. सोलापुरात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार ज्येष्ठ नेते आडम मास्टर यांच्या नेतृत्वाखाली शासकीय विश्रामगृहावर इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीला माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शिवसेनेचे माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, माजी शहराध्यक्ष शंकर पाटील, माजी महापौर संजय हेमगड्डी, बापा मिस्त्री, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव MH Shaikh, Pramod Gaikwad, Samajwadi पार्टीचे इसाक डोका, अबू तालिब डोंगरे यांची उपस्थिती होती. या बैठकीत खासदार निलंबनाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. तसेच या घटनेचा सामूहिक निषेध करण्यासाठी शुक्रवारी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्रित येऊन निषेध आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला.
साहेब, माजी आमदार आडम मास्तर साहेब, माजी आमदार खंदारे साहेब, राष्ट्रवादी अध्यक्ष भारत जाधव साहेब, दासरी साहेब आणि समाजवादी पार्टीचे डोंगरेजी, आपण सर्व ज्येष्ठ मंडळी, हे प्राथमिक स्वरूपाची एक बैठक आहे आणि उद्या आपल्याला त्या ठिकाणी पूनम गेट ह्या ठिकाणी 11 ते 1 आपल्या पक्षातील सर्वांना घेऊन ताकदीने आपला आवाज दिल्लीपर्यंत पोहोचण्याकरता आपण सगळे जास्तीत जास्त लोक घेऊन यावं हीच या ठिकाणी विनंती करतो. इंडिया अलायन्स ह्याच्या पुढं जे काही निर्णय आपण सगळे मिळून घेऊयात ते सर्व पक्षाखाली फॉलोअप करूयात, एवढंच ह्या निमित्ताने बोलतो. उद्याचा जो विषय आहे 145 खासदार निलंबित केले त्याबद्दल आवाज दिल्लीपर्यंत पोहोचण्याचं काम तुमचं आमचं आहे की आपण उद्या तिथं प्रत्येक घटकातले पक्षातले लोक तिथं भाषण करतील, तिथं आपण सविस्तर मांडणी आपण करूयात. पण आज महत्वाच्या बैठकीला आपण तुम्ही इथं सगळे आलात त्याबद्दल सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.
13 डिसेंबरला या भारतातले 6 तरुण पार्लमेंटमध्ये जाण्याचा प्रयत्न केले. त्यापैकी एक महिला होती, तरुण होते, उच्च शिक्षित होतं आणि त्यांचं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता बेकारीचा. या देशामध्ये 51 कोटी माणसं प्रचंड बेकार आहेत. त्यापैकी 22.5 कोटी माणसं उच्च शिक्षित झालेले बेकार आहेत.
स्वतः मोदी साहेबांनी यासंबंधी प्रत्येक वर्षाला 2 कोटी माणसांना रोजगार देऊ. रोजगार देणं लांबच आहे. त्यांनी नोटाबंदी आणलं, त्यात लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्या. GST आणलं, त्याच्यात लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्या. प्रचंड बेकारी, महागाईचा प्रचंड प्रश्न आहे. या प्रश्नावर भगतसिंग मंच म्हणून त्यांनी अनेक दिवसापासून प्रयत्न करून 2 कार्यकर्ते पार्लमेंटमध्ये आले. पार्लमेंटमध्ये या संबंधीची घोषणा केली. काही त्यांनी फवारणी केली. या संबंधी चौकशी होईल. चौकशीमध्ये जे काही निष्पन्न होईल ते बाहेर येईल. परंतु विरोधी पक्षाने या भारतीय जनता पक्षापुढे गृहमंत्री यावं या संबंधी लोकसभेत आणि राज्यसभेत निवेदन करा.